shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या NAGARSAHYADRI व NEWS 24 sahyadriच्या संपूर्ण परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, NEWS 24 sahyadriमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर रखडलेल्या अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर झालेल्या या निवडणुकीत काटेकी टक्कर अशी निवडणूक होईल. प्रचाराच्या रणधुमाळीत नगर शहर पेटवून उठले. विकास कामाचे मुद्दे गाजतील अशी अपेक्षा मतदारांसह शहरवासियांची होती. प्रत्यक्षात असे काहीच घडताना दिसले नाही. यावर नगर मनपा निवडणूक मुद्द्यावर लढली गेलीच नाही असे म्हणायची वेळ आली आहे. दरम्यान राज्यात सत्तेत असणाऱ्या महायुतीमधील भाजप आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाविरोधात एकनाथ शिंदे गटाने दंड थोपटल्याने या निवडणुकीत खऱ्या अर्थाने महायुती राजकीय लढाई दिसून आली. शहरातील पिंजार गल्ली परिसरात राजकीय वादातून सुवेंद्र गांधींसह चौघांवर हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची घटना मंगळवारी पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेत एका कारची मागील काच फोडून नुकसान करण्यात आले असून चौघां जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रोनक सतीश मुत्था यांनी फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार असून ही प्रक्रिया पारदर्शक व शांततेत पार पडण्यासाठी प्रशासन पूर्ण सज्ज झाले आहे. शहरातील सत्तर शाळांमध्ये एकूण तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र उभारण्यात आली असून त्यामध्ये एक पिंक मतदान केंद्र व दोन मॉडेल मतदान केंद्रांचा समावेश आहे. नागरिकांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता निर्भयपणे आपला मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन महापालिका आयुक्त तथा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यशवंत डांगे यांनी केले आहे. दरम्यान मंगळवारी सायंकाळी जाहीर प्रचाराची सांगता झाली असून आता उमेदवारांकडून छुप्या पद्धतीने प्रचारावर भर दिला जाणार आहे. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला. मात्र यात अहिल्यानगर जिल्हा परिषदेचा समावेश नाही. अकोले व श्रीरामपूर या दोन पंचायत समितींमध्ये पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडल्याने अहिल्यानगर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दुसऱ्या टप्प्यावर होणार आहे. अहिल्यानगर महापालिका निवडणूक प्रचारातील जाहीर सभांमधील आरोप प्रत्यारोप, स्टार प्रचारांच्या रॅली, मतदारांच्या घरात उमेदवार आणि कार्यकर्त्यांची प्रचारासाठी उडालेली झुंबड आणि दिवसभर रिक्षाच्या माध्यमातून सुरू असलेला प्रचार आदींनी अहिल्यानगर शहर निवडणूकमय झाले होते. गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेल्या जाहीर प्रचाराच्या तोफा मंगळवारी सायंकाळी थंडावल्या आहेत. मात्र या प्रचाराच्या सांगता सभांना व रॅलीत बाळासाहेब थोरात वगळता एकही पक्षांचे स्टार प्रचारक फिरकले नाहीत. स्थानिक नेत्यांनीच आपल्या स्तरावर जाहीर सभा रॅली काढून प्रचाराची सांगता केली आहे.
shaharachi khabarbat आपण इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.